हा, कुठे निघालीस मला सांगता ना सवरता?
ते आपल्या शाळेच्या प्रोजेक्टसाठी शिक्षण अधिकाऱ्यांनी बोलवलंय, पंचायत ऑफिसमध्ये जाते.
हा असं व्हय, चांगलंय चांगलंय, best of luck.
Thank you.
भविष्य घडवा, माणसं घडवा, चांगलं शिकवा आणि लगे तो माझंही काम करून टाका.
सांगा ना.
शब्द पाडणार नसशील ना तरच सांग.
अहो मोठ्या बाई, सांगून तर बघा.
त्या दिवशी नाही का मी तुला म्हणलं मला तुझ्या हातची गरमागरम भाकरी आणि झुणका खायचा आहे म्हणून, ती इच्छा आज पुरी कर.
आज?
हा आज, आज आणि आत्ता. अध्यक्ष म्हणाला होता आम्हाला उशीर होतोय जायचंय, इंदी तुझी इच्छा नंतर पुरी करेल. ते नंतर आहे ना, ते अजून नंतर नको, आता पुरी कर. खूप भूक लागली मला.
अहो पण मोठ्या बाई
नाही जमणार का? ते असं आहे, तू शब्द द्यायचा आणि नंतर नाही म्हणायचं. मी म्हणलं होतं ना तुला, नाही जमत नसेल तर शब्दच द्यायचा नाही ना. ठीक आहे, नाही करायचं नसेल तर नको करू तू, राहू दे माझं काय, नको करूस तू. मी काय नाही खात, थांबते इथंच. राहू दे. तू कशाला थांबली इथे? जा ना अगं, जा जा जा.
अहो तुम्ही का राहणार उपाशी?
आमच्या सासूबाईंचं असंच आहे, खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी. काय पाठ राखीन बाई, एक छोटीशी इच्छा जाहीर केली त्यांनी, ती पण अशी पायंदळी तोडवली जाणार असेल तर बिचारा त्या तरी काय करतील नाही का? म्हणजे बघा, घरातल्यांना उपाशी ठेवून बाहेरच्यांच्या भाकऱ्या भाजायच्या, नाही नाही, आपल्याला काही पटलेलं नाही आहे. बघा आता तुमचा प्रश्न आहे, तुम्ही विचार करा.
जावई बापू राहू द्या, आता तुम्ही जावई माणूस म्हणजे खरं तर परकेच, पण तरी सुद्धा तुम्हाला माझ्याबद्दल एवढी माया वाटते. आता हे जर माझ्या सुनेला वाटत असतं तर किती चांगलं झालं असतं. एकुलती एक सून आहे माझी, आता मी मला काय वाटतंय ते तिलाच सांगणार ना, आणि तिच्याकडनंच अपेक्षा करणार का तिने ती पूर्ण करावी. पण नाही तिला जमत, आता आपण तरी काय करणार. पण इंद्रायणी, तू सगळ्यांचा विचार करतेस, व्यंकट भाऊजींचा करतेस, शकुंतलेचा करतेस, गावातल्या सगळ्यांचा करतेस, माझाच करत नाही. मला वाईट वाटणार नाही का? पण जाऊ दे, तुला काम आहेत बरीच, मी माझ्या खोलीमध्ये जाऊन बसते. मला काय नाही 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 नको नको.
थांबा मोठे बाई, थांबा. अहो थांबा, मी करून देते झुणका भाकर. तिखट खाणार आहेत का सपक खाणार आहेत?
तिकड तिकडच हवंय
तुम्ही थांबा, गरमागरम झुणका भाकर खाऊ घालते तुम्हाला. थांबा.
वा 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 सासूबाई, काय कमाल केली तुम्ही. चला आता झुणका भाकर खायला मिळणार.
तुम्हाला. ते फुल पगारकडे कोण जाणार, त्याच्याकडे जा आणि ते काम करा. चला निघा.
संध्याकाळी जातो ना.
संध्याकाळी जायचं तुम्हाला? संध्याकाळी
नाही नाही नाही, जातो आताच जातो.
चल. इंदे, तुला कसं खेचायचं मला चांगलंच माहिती. जे मी ठरवते ते मी करते.